नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसला सध्या वाईट दिवस आहेत आणि हे वाईट दिवस थांबवण्याचे काँग्रेसच्या नेत्यांमध्ये इच्छाशक्ती नाही. म्हणजे थांबवायचं सोडा, थांबवायचा विचारही काँग्रेसवाल्यांकडे आहे का हा प्रश्न पडतो. कारण तुम्ही पाहाल, गेल्या तीन निवडणुका भारतीय जनता पक्ष जिंकतोय, म्हणजे पंधरा वर्षापासून, पंधरा म्हणजे अकरा बारा वर्षापासून भाजपमध्ये इन्कमिंग सुरू आहे. एक काळ असा होता की भाजपमध्ये माणसंच येत नव्हती, आज हाऊसफुल आहे भाजप. एकेकाळी भाजपला घर मिळत नव्हतं, आज भाजप आपलं टोलेजंग ऑफिसच बांधतोय. तर हे हे एका दिवसात झालेलं नाही. काँग्रेसमध्ये इन्कमिंग थांबलाय आणि आउटगोईंग थांबायला तयार नाही. पुणे जिल्ह्यातले काँग्रेसचे मोठे नेते संग्राम थोपटे यांनी नुकतेच काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये भाजपला शरद पवार म्हणजे पवार कुटुंबाला टक्कर द्यायची आहे, त्यासाठी त्यांच्याकडे पैलवान सापडत नव्हता. फडणवीसांनी बरोबर याला पकडला आहे. संग्राम थोपटे संग्राम थोपटे एक वजनदार नेतृत्व आहे. त्यांचे वडील अनंतराव थोपटे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. गेली पस्तीस चाळीस वर्ष हे थोपटे कुटुंब पुणे जिल्ह्यावर राज्य करत आलं आहे. अलीकडे त्यांना थोडा प्रॉब्लेम झाला होता, पण काँग्रेसने त्याचवेळी संग्राम थोपटेंना सोबत घेऊन पुढे केलं असतं तर काँग्रेसचं चित्र काही पुणे जिल्ह्यात वेगळं असतं. पण काँग्रेसवाल्यांना काही इच्छाच इच्छाच नाही, त्यामुळे तिकडे अजितदादा धक्क्यावर धक्के देत देत आहेत.
म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते, अध्यक्ष, मंत्री विजय वडेट्टीवार यांनी एक वक्तव्य केलं आहे. विजय वडेट्टीवार नाही, chandrashekhar bawankule. chandrashekhar bawankule यांचं एक वक्तव्य फार जोरात आहे सध्या, चर्चेत आहे. पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांपुढे बोलताना chandrashekhar bawankule म्हणाले की काँग्रेस रिकामी करा, काँग्रेस रिकामी करा म्हणजे काँग्रेसला फोडा. तुम्ही जितका रिकामा कराल काँग्रेस तेवढा तुमचा आर्थिक फायदा होईल, अशी ऑफरही त्यांनी देऊन टाकली. संग्राम थोपटेसारखे जे कोणी तुम्हाला दिसतील त्यांना घेऊन घेऊन या, मग ते आले म्हणजे आपलं काय होईल असा विचार करू नका, असं असंही अभय बावनकुळेंनी दिलं. बावनकुळे म्हणजे आपल्या Maharashtra चे अमित शहा आहेत. बावनकुळे म्हणजे अमित शहा Maharashtra चे. ज्या दाबून बावनकुळेंनी Maharashtra त पक्ष वाढवला ते सोपं नव्हतं का? सुरुवातीला नितीन गडकरी, नंतर देवेंद्र फडणवीस, जेव्हा यांना संधी दिली मिळाली बावनकुळेंना, तेव्हा बावनकुळेंनी एकदम ताकदीने भाजप वाढवलेला आहे. आताही त्यांचं जे वक्तव्य आहे, विधान आहे, ते लोकांना, काँग्रेसवाल्यांना खटकते. परंतु काँग्रेस रिकामी करायला काँग्रेस आहे कुठं सध्या? काँग्रेस रिकामी करायला काँग्रेसच शोधावं लागते, पकडून आणावं लागते केलं. म्हणजे एकेकाळी काँग्रेस म्हणजे विदर्भ म्हणजे काँग्रेस होती, Maharashtra म्हणजे काँग्रेस होती. आज काँग्रेस म्हणजे काँग्रेसची काय परिस्थिती झाली तुम्ही पाहता. तर त्यासाठी कोण जबाबदार आहेत त्याचं चिंतन करायचं सोडून काँग्रेसवाले अजूनही आपल्याच मस्तीत आहेत.
काँग्रेस काँग्रेसला पुन्हा असं बावनकुळे म्हणाले तेव्हा काँग्रेसचे नव नवे अध्यक्ष प्रदेश काँग्रेसचे आपल्या बुलढाण्याचे harshwardhan sapkal, सपकाळांनी म्हणाले सपकाळ म्हणाले बाबा भाजप ही काँग्रेस नेते खाणारी चे चेटकीण आहे. म्हणजे सपकाळांनी काँग्रेस सपकाळांनी भाजपला चेटकीण म्हटलं, ही चेटकीण माणसं खाते, तसे भाजप ही चेटकीण आहे आणि काँग्रेसला खायला खाणारी चेटकीण आहे. मग एवढं तुम्ही मान्य करता तर मग पुढं काय? चेट केवळ काँग्रेस भाजपला चेटकीण म्हणून सपकाळांची जबाबदारी संपत नाही. मुळात harshwardhan sapkal यांच्याकडे Maharashtra चा चार्ज दिल्यानंतर किती लोकांनी काँग्रेस सोडली आणि किती लोक भाजपमध्ये गेले हेच शोधून काढण्याची गरज आहे. म्हणजे राहुल गांधींनी मोठ्या विश्वासाने सर्वोदय विचाराच्या, गांधीवादी विचाराच्या एका नेत्याला कॅप्टन बनवलं Maharashtra चं, तेव्हा आम्हालाही आनंद झाला. म्हणजे हो, ज्याचं शाळा नाही, कॉलेज नाही असा माणूस अध्यक्ष होऊ शकतो हे दिस दिसलाय. परंतु ठीक आहे, harshwardhan sapkal, Vinoba जे काही असतील, साधू संत असतील, पण त्याचा काँग्रेसला काही फायदा होतोय का याचा राहुल गांधींपासून सर्वांनी विचार करायची आवश्यकता की काही रिझल्ट मिळतोय का? म्हणजे सपकाळ आलेत, चांगलं आहे, स्वागत आहे. तसे त्यांना काही चार सहा महिने झाले आहेत, व्हायचेच आहेत. सहा महिन्यात काही काही एवढी मोठी काँग्रेस जी जागोजागी घायाळ झाली आहे, जागोजागी मलमपट्ट्या आहेत, फ्रॅक्चर आहे, कोमामध्ये आहे, ऑक्सिजन व्हेंटिलेटर लागलं, तर तिला पुन्हा धावायला उभं करणं म्हणजे सोपं काम नाही Maharashtra त. दुसरा कोणी मिळत नसेल म्हणून यांना कामाला लावलेलं दिसतंय, असं काही आहे का?
पण सपकाळांनी सपकाळ मानलं पाहिजे त्यांनी, म्हणजे ज्या हिमतीने, ज्या उत्साहाने ते कामाला भिडले आहेत, ज्या पद्धतीने ते बोलतात चिटकीन वगैरे वगैरे, त्यांनी वस्तुस्थिती समजून घ्यावी. हा जमाना काँग्रेसचा राहिलेला नाही आणि म्हणून काँग्रेस रिकामी आहे. सध्या लोकांना मोदी पाहिजेत, तर मोदी रिझल्ट देत आहेत का ते गोष्ट वेगळी. काँग्रेसवाल्यांनी कुठं रिझल्ट दिला? पन्नास वर्ष काँग्रेसने काय निकाल दिला? काही केलं नाही. त्यामुळे आज गरिबी, बेकारी वगैरे सर्व हे प्रश्न आहेत. आजचे प्रश्न एकाएकी असे आदळ आकाशातून आदळले नाहीत, हे होणार होतं. लोकसंख्या वाढणार होती, नोकऱ्या घटणार होत्या, हे सर्व भ्रष्टाचार वाढणार होता, हे सर्व काळाचा महिमा आहे. पण याचा याचा विचार करून एक पन्नास वर्षापूर्वीच प्लॅनिंग झालं असतं त्या हिशोबाने, फॅमिली प्लॅनिंगपासून सर्व एम्प्लॉयमेंट एक्सचेंजपर्यंत, तर काही रिझल्ट देता आलं असतं. काहीच झालं नाही. आणि आज आपण विहीर खणायला निघालो ते कसं होणार? म्हणजे ते अवघड काम आहे. हे पहा, काय काँग्रेसचे काय काँग्रेस रिकामी करायची आवश्यकताच नाही. काँग्रेस रिकामीच आहे आणि ते अजून दोन निवड दोन तीन निवडणुका रिकामीच राहील. तुम्ही लिहून ठेवा. जेव्हा लोक कंटाळतील मोदींना, मोदींना कंटाळली कंटाळतील लोक की बुवा आता आता मोदी नको आपल्याला, तेव्हा तेव्हा स्वतःहून लोक पंजाला मतं देतील, काँग्रेसला मतं देतील, काँग्रेसला आणतील. अर्थात तेव्हा कोण असेल, सपकाळ अध्यक्ष असतील की ते कुठल्या पक्ष भाजपमध्ये गेलेले असतील, काय काय सांगता येत नाही. हे राजकारण आहे, राजकारण बदलत आहे. त्यामुळे राजकारण राजकारणाची सौंदर्य, राजकारणातलं सौंदर्य म्हणजे बद बदल म्हणजे राज काही होऊ शकतं. सध्या जे वास्तव आहे, रिकामा काँग्रेस रिकामा, काँग्रेस कसा भरायचा हे आव्हान, हे आव्हान कसं झेल झेलतात, काय झेलतात, त्यासाठी किती वाट पाहावं लागेल, ते तो ते तो वेटिंग पिरियड सहन करायची तयारी काँग्रेसने ठेवली ठेवली पाहिजे. आधी होते ना बी जे पीवाले, इत इतकी वर्षे बी जे पीने वाटच पाहिली. चौऱ्याऐंशीमध्ये फक्त दोन खासदार निवडून आले होते. दोन ते आज दोनशे दोन म्हणजे काय? त्यासाठी स- संयम आणि चिकाटी लागते. ती ती काँग्रेसवाल्याकडे ती काँग्रेसवाल्यांना दाखवावं लागेल. मग काँग्रेस रिकामी करायचाही प्रश्न राहणार नाही. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.